नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. सखा क्रीडा मंडळ उदगीर आयोजित जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धा संपन्न. चाकूर येथील श्री साई स्केटिंग क्लासेसचे घवघवीत यश. चाकूर तालुक्यातील श्री साई स्केटिंग क्लासेसचे स्पर्धक सखा क्रीडा मंडळ उदगीर आयोजित जिल्हास्तरीय स्केटिंग स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. यामध्ये पहिली ते नववी अशा वेगवेगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यामध्ये पहिली ते दुसरीमध्ये स्वरा नाईकनवरे प्रथम गोल्ड, सई भरडे द्वितीय, साईराज सूर्यवंशी प्रथम गोल्ड, पंचुशील शिवनगे द्वितीय, नीरज सोनटक्के तिसरा. तिसरी ते पाचवीमध्ये वेदश्री भरडे द्वितीय क्रमांक, चंद्रशेखर हुडगे तिसरा क्रमांक, वीर सुगावे तिसरा क्रमांक, सहावी ते नववीमध्ये श्रेयश वाघमारे तिसरा क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांनी चाकूर साई स्केटिंगचे कोच संकेत सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाने घवघवीत यश संपादन केले आहे. या यशाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे.